नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणी, आज मी इथं पातेलं, आता पातेल्यात पाणी ठेवलं आहे का हे तुम्हाला कळेनच मी पातेल्यात का पाणी ठेवलं आहे. इथं 2 तांबे मी पाणी ठेवलेलं आहे पहा, आणि त्याला आपल्याला अगदी खळखळून उकळी घ्यायची आहे. इथं मी एक पळी तेल टाकलं आहे पाण्यात. आता तुम्हाला तर काहीच समजलं नाही काय करायचं आहे नक्की, कारण की मी तुम्हाला डायरेक्ट पातेलं दाखवलं आहे. इथं नकळत मीठ टाकलं आहे, अगदी थोडंसं चवीपुरतं. चला आता इथं पौष्टिक असं आपल्याला बनवायचा आहे नाश्ता. हा हो का, खळखळून उकळी आलेली. आता इथं घेतल्या शेवया. ह्या शेवया घरी तयार केलेल्या शेवया. मग ह्या संपूर्ण आपण चला मग पाण्यात टाकून देऊया आता. आणि हा खरंच खूप पौष्टिक असा नाश्ता आहे बघा. हा नाश्ता म्हणजे कसा, घरी केलेल्या तयार शेवया, अगदी आपल्या घरच्या गव्हाच्या पिठाच्या. अगदी छान उकळी आली. हे बघा, अगदी खळखळून उकळी चाललेली आहे. आता त्याच्यावरचा नकळत फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे तो थोडासा. काढता आलं तर काढायचं, समजा विगारला तर तसंच राहू द्या, काय प्रॉब्लेम नाही आहे. अगदी 5-1 मिनटं त्या शेवया अगदी छान शिजून द्यायच्या. आणि शेवया बघा आता, ह्या शेवया अगदी सुट्ट्या सुटसुटीत होणार नाही, गचका लचका होणार आणि नाही गिचका, अगदी मोकळ्या फडफडीत अशा ह्या शेवया होणार. आणि शेवया एवढ्या चवदार लागतात ना ह्या मैत्रिणींनो, खूपच चवदार. ह्या अशा घरी केलेल्या शेवया अप्रतिम आहे बघा. आपल्या शेवया तर आता होत आलेल्या आहेत. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ पाहिला असला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. चला इथे एक बाऊल घेतला आहे, त्याच्यावर आता मी चाळणी ठेवते. तुम्ही कशा पद्धतीने शेवया येळता, तुम्ही खाल्ल्या का अशा कधी एवढ्या सुंदर शेवया? आणि त्या फक्त गव्हाच्याच पिठाच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी चाळणी संपूर्ण ओतून दिले. आणि कसं आहे, ह्या शेवया म्हणतात ना आपण मैद्याच्या वगैरे खातो, रव्याच्या, अगदी गव्हाच्या म्हणजे अप्रतिम त्याला चव असते बघा. अशा पद्धतीच्या ह्या शेवया. आणि म्हणतात ना खूप पौष्टिक घरच्या गव्हाच्या. पूर्ण पाणी निथळून झालं आहे हो का. चला मग आता आपण घेऊया वाढून. अगदी पोटभरीचा नाश्ता म्हणतात ना तो असा, अगदी पोटच भरणार बघा खाल्लं की.
आणि ह्या शेवया कोणाकोणाला आवडतात नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. सहज निघणाऱ्या अगदी सुटसुटीत बघा किती मोकळ्या फडफडीत ह्या शेवया झाल्यात. हे बघा, आणि खूप मोकळ्या. चला आता दुसऱ्या ताटात बी मी घेते. आणि एवढ्या जर खाल्ल्या ना अगदी भूक लागणार नाही. अगदी गरम गरम शेवया आणि हे गरम गरम म्हशीचं दूध. चला मग आपण त्याच्यावर ओतून घेऊया. हे बघा, तर साखर घेतलेली आहे, साखर टाकूया. तुम्हाला जर वाटलं गूळ टाकायचा तर तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. आणि तूप जर आवडत असेल तर त्याच्यावर तुपाची धार टाकली तर अतिउत्तम. पण कसं आहे, आता एवढा पहिल्यासारखा कोणी गूळ खात नाही, नाही तर खरं महत्त्व ह्या शेवयांना गूळच लागतो. जुनी लोकं पहिली कायम गूळ घालून शेवया खायच्या. हे बघा, असं गरम गरम दूध वतायचं आणि शेवयांवर ताव मारायचा. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच मला हा सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला, की आजच्या शेवया तुम्हाला कशा वाटल्या. बघा किती छान दिसतात, सुंदर वाटतात ना छान. मग चला आपण उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.